नमस्कार. कधी कधी निसर्ग आपल्याला सांगतो की आपण किती लहान आहोत. पाऊस, वारा, उष्णता. निसर्ग बिघडला की माणसाकडे फक्त भीती उरते. पण महाराष्ट्रातल्या एका छोट्या ठिकाणी असं म्हणतात, एक दिवस निसर्गच थांबला. हे ठिकाण आहे अक्कलकोट. हा काळ होता एकोणीसाव्या शतकाच्या शेवटीचा. अक्कलकोट शांत होतं, साधं. पण काही दिवस सगळं बदललं. असह्य उष्णता, वारंवार वारे, लोकांच्या मनात अस्वस्थता. दिवस गेले पण काहीच सुधारणा नाही. देवळात गर्दी वाढली, लोक प्रार्थना करू लागले, पण मन शांत होईना. याच काळात स्वामी अक्कलकोटमध्ये होते. ना मोठे उपदेश, ना चमत्कारांची घोषणा. ते फक्त बसले होते, शांत, स्थिर, निसर्गासारखेच. आणि इथूनच दोन विचार जन्माला आले. काही लोक म्हणत होते, हे हवामान आहे, निसर्गाचा बदल आहेत, यात चमत्कार काहीच नाही. स्वामी बसले म्हणून निसर्ग बदलतो, हे मानणं अंधश्रद्धा आहे. पण भक्त वेगळं बोलत होते. स्वामी काही करत नव्हते, ते आदेश देत नव्हते, ते फक्त उपस्थित होते. भक्त म्हणतात, स्वामींची अवस्था अशी होती की निसर्गालाच आपोआप शांत व्हावंसं वाटलं. आणि मग तो क्षण आला. स्वामी एका जागी बसले होते. ना मंत्र, ना विधी, फक्त शांतता. आणि काही वेळात वारा मंद झाला, उष्णता कमी झाली. जिथे अस्वस्थता होती तिथे स्थिरता आली. लोक एकमेकांकडे पाहत राहिले, कोणी काहीच बोललं नाही. जणू निसर्गालाच कळलं होतं, इथे थांबायचंय. संशयवाद्यांसाठी हा योगायोग होता, भक्तांसाठी हा चमत्कार होता. स्वामींनी निसर्गावर विजय मिळवला असं भक्त म्हणत नाहीत. ते फक्त एवढंच म्हणतात, स्वामींसमोर निसर्गालाच आपली मर्यादा समजली. स्वामींचं एक वाक्य आजही अक्कलकोटमध्ये हळूच ऐकू येतं, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
हा चमत्कार होता का की निव्वळ योगायोग? उत्तर कुणाकडेच नाही. पण आजही अक्कलकोटमध्ये हा प्रश्न शांततेतच घुमतो आणि कधीकधी शांतताच सगळ्यात मोठं उत्तर असतं. अशाच शांत कथा ऐकायच्या असतील तर Recap Raga जवळ ठेवा.